तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
समाज प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या कीर्तनकारांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून गजर कीर्तनाचा सन्मान कीर्तनकारांचा हा गौरव सन्मान सोहळा दहा ऑगस्टला मेहकर येथे आयोजित करण्यात आला होता. गजर कीर्तनाचा सन्मान कीर्तनकाराचा या गौरव सोहळ्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते तीनशे कीर्तनकारांचा सन्मान केला गेला. मानपत्र, शाल, श्रीफळ, फेटा आणि पोशाख असं सन्मानचिन्ह सोहळ्याचं स्वरूप होतं. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर, शशिकांत खेडेकर उपस्थित होते. सत्कार सोहळ्यानंतर त्यांना पुरणपोळीचं जेवण देण्यात आलं. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने कीर्तनकारांचा सन्मान केला गेला. या कार्यक्रमाला नागरिकांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
अशी एक कल्पना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मांडली होती की आपल्या जिल्ह्यातले अनेक कीर्तनकार की ते सातत्यानं आपल्याला आशीर्वाद देतात, समाजामध्ये गावागावामध्ये जाऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, आपला हिंदू धर्म, हिंदू संस्कृतीची शिकवण लोकांना सांगतात आणि म्हणून अशा लोकांचा सुद्धा एकदा सन्मान, गौरव आणि सत्कार त्या ठिकाणी झाला पाहिजे. म्हणून सचिन जाधव मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील जेवढेही कीर्तनकार आहेत त्या सर्व कीर्तनकाराचा सन्मान आणि गौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि एक प्रकारची त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.